गौरी, पप्पाची कट्टी केली का?
ए, तू नको ते टॉपिक काढू, आम्ही आमचं बघल. तू तुझं काम कर. अजून आगीत तेल ओतू नको आमच्या.
काय केलं पप्पानी?
ते बच्चू आहे, ते बघल मी आम्ही. तू तुझं बघ काय करायचं ते.
कट्टी पप्पान बरं का ग बाई? पप्पा पाला, पप्पानी पाळला तुला.
नाही रे चिमू, मम्माने सांगितलं होतं गाडी जोरात चालवा आणि ब्रेक दाबा.
ना.
हा, मम्माला.
अरे बाळा, मी नाही सांगितलं.
मम्माला पटू कर मम्माला.
आई, मम्माने नाही सांगितलं बाबा.
मम्माने मम्माने सांगितलं होतं चिमू, म्हणून मी केलं तसं.
पप्पांना म्हणा कट्टी.
नाही, कट्टी नसतात पप्पांबरोबर. पप्पा बरं कट्टी नसतात बच्चा. हा, मेरा बच्चा आहे. पप्पांबरोबर नाही, मम्मा बरं कट्टी घे, मम्मा बरोबर.
गौरी पप्पा बरं नसतात.
मी नाही काय केलं सोना, हे बरं आहे.
पप्पा मार, पप्पा मार.
ए गप.
कोलू, छुनू, टुनू, टुनू, ए टुनू, ए टुनू, कबला मला तुनू म्हणतो नू बाले बाले बाले.
बाळाला एक फट्टू लावू. अगो बाई, बोळक बाळ आहे ग, दात पडके.